हॅलो फ्रेंड्स, Spardha Pariksha Manch या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर या चॅनलवरती चालू घडामोडींबरोबरच आपण static gk जो सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जातो असा महत्त्वाचा पाठ आपण सुरू करणार आहोत. तर आजचा टॉपिक आहे देश, राजधानी आणि चलन. तर चला सुरुवात करूया. भारत, राजधानी नवी दिल्ली, चलन भारतीय रुपये. युनायटेड स्टेट्स म्हणजेच संयुक्त राज्य अमेरिका, राजधानी वॉशिंग्टन डी सी, चलन अमेरिकन डॉलर. जपान, राजधानी टोकियो, चलन येन. चीन, राजधानी बीजिंग, चलन युआन. फ्रान्स, राजधानी पॅरिस, चलन युरो. जर्मनी, राजधानी बर्लिन, चलन युरो. कॅनडा, राजधानी ओटावा, चलन कॅनेडियन डॉलर. ऑस्ट्रेलिया, राजधानी कॅनबेरा, चलन ऑस्ट्रेलियन डॉलर. सौदी अरेबिया, राजधानी रियाद, चलन सौदी रियाल. ब्राझील, राजधानी ब्राझिलिया, चलन ब्राझिलियन रिअल. ब्रिटन, राजधानी लंडन, चलन पाऊंड स्टर्लिंग. रशिया, राजधानी मॉस्को, चलन रुबल. सिंगापूर, राजधानी सिंगापूर, चलन सिंगापूर डॉलर. इंडोनेशिया, राजधानी जकार्ता, चलन इंडोनेशियन रुपिया. बांगलादेश, राजधानी ढाका, चलन टाका. थायलंड, राजधानी बँकॉक, चलन बहत. श्रीलंका, राजधानी कोलंबो, चलन श्रीलंकन रुपी. स्पेन, राजधानी माद्रिद, चलन युरो. इटली, राजधानी रोम, चलन युरो. स्वित्झर्लंड, राजधानी बर्न, चलन स्विस फ्रँक. पोलंड, राजधानी वार्सॉ, चलन झ्लोटी. नेदरलँड्स, राजधानी ॲम्स्टरडॅम, चलन युरो. ग्रीस, राजधानी अथेन्स, चलन युरो. इजिप्त, राजधानी कॅरो, चलन पाऊंड. नॉर्वे, राजधानी ऑस्लो, चलन नॉर्वेयन सॉरी नॉर्वेजियन क्रोना.
दक्षिण आफ्रिका, राजधानी येईल प्रिटोरिया, तसेच केपटाऊन किंवा ब्लू फॉन्टेन. चलन येईल रँड. नेक्स्ट स्वीडन. स्वीडनची राजधानी स्टॉकहोम, चलन स्वीडिश क्रोना. नेक्स्ट पेरू. पेरू या देशाची राजधानी येईल लिमा, तर चलन येईल सोल. केनिया, राजधानी नैरोबी, चलन शिलिंग. नेक्स्ट ऑस्ट्रेलिया, राजधानी कॅनबेरा, चलन Australian dollar. Next New Zealand. New Zealand या देशाची राजधानी येईल वेलिंग्टन, तर चलन येईल New Zealand dollar. Next Pakistan, राजधानी इस्लामाबाद, चलन पाकिस्तानी रुपये. नेक्स्ट इटली. इटली या देशाची राजधानी आहे रोम, तर चलन येईल युरो. नेक्स्ट नेपाळ, राजधानी काठमांडू, चलन नेपाळी रुपये. स्पेन. स्पेनची राजधानी येईल माद्रिद, चलन युरो. नेक्स्ट स्वित्झर्लंड, राजधानी येईल बर्न, चलन स्विस फ्रँक. नेक्स्ट नेदरलँड्स, राजधानी आहे ॲम्स्टरडॅम, तर नेदरलँड्सचे चलन आहे युरो. स्वीडन, राजधानी स्टॉकहोम, तर चलन येईल स्वीडिश क्रोना. नॉर्वे. नॉर्वे या देशाची राजधानी येईल ऑस्लो, चलन नॉर्वेजियन क्रोना. ग्रीस, अथेन्स, तर चलन येईल युरो. संयुक्त अरब अमिरात, त्याची राजधानी येईल अबुधाबी, तर चलन येईल दिरहाम, चलन दिरहाम. श्रीलंका. श्रीलंका या रा देशाची राजधानी येईल कोलंबो, तर चलन येईल श्रीलंकन रुपी. नेक्स्ट पार्ट मलेशिया, राजधानी येईल कुलालामपूर, चलन रिंगिट. नेक्स्ट थायलंड. थायलंड या देशाची राजधानी येईल बँकॉक, तर चलन येईल बहत. नेक्स्ट व्हिएतनाम, राजधानी येईल हनोई, चलन येईल डोंग. नेक्स्ट इस्रायल. इस्रायल या देशाची राजधानी येईल जेरुसलेम, तर चलन येईल इस्रायली शेकेल. तर आजच्या पार्टमध्ये आपण बघितलेले देश, त्यांची राजधानी आणि चलन. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.